नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा माहोल सध्या खूपच गरम झालेला आपण पाहतोय आणि एकमेकावर आरोप प्रत्यारोप होत आहेत, अत्यंत जहरी टीकासुद्धा केली जाते. अशा परिस्थितीमध्ये भारतामधलं जर आपण आता हे चित्र पाहिलं, एकूण देशभरामध्ये विविध ठिकाणी सभा होत आहेत, प्रचार सभा काढल्या जात आहेत, प्रचाराच्या रॅली निघत आहेत. या सगळ्यामध्ये विरोधी पक्ष जे आहेत, विशेषतः इंडी आघाडीमधले सदस्य असलेले पक्ष, हे सातत्याने अशा बातम्या पसरवण्याचा प्रयत्न करतायत की ज्या माध्यमातून समोरचा पक्ष म्हणजे अर्थात भारतीय जनता पार्टी किंवा NDAमधले जे सदस्य असतील त्यांचं नुकसान होईल, जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा खराब होईल, असे अनेक प्रयत्न त्याच्यात सुरू आहेत. त्याच्यामधलं आत्ताचंच ताजं जे प्रकरण आहे ज्याच्यात गृहमंत्री Amit Shah यांचा एक व्हिडिओ तयार करण्यात आला आणि ते कसे आरक्षणाच्या विरोधात आहेत वगैरे अशा पद्धतीचा एक प्रचार करण्यात आला, दुष्प्रचार म्हणू त्याला आपण, तसा प्रयत्न केला. त्यानंतर कारवाया सुरू झाल्या त्यांच्यावर. कोणी अशा पद्धतीचा व्हिडिओ तयार केला त्याचं सगळं मुळापासून त्याचा शोध घेण्यास सुरुवात झाली आणि अनेकांवर आता गुन्हे दाखल झालेत. अगदी तेलंगणाचे मुख्यमंत्री Revanth Reddy यांनासुद्धा समन्स पाठवण्यात आलं. अशा पद्धतीचे अनेक प्रकार हे विरोधकांकडून केले जात आहेत. म्हणजे आत्ताचंच नव्हे, 2014ला Narendra Modi ंचं सरकार आल्यापासून असे अनेक प्रयत्न केले गेले. अनेक गोष्टी नवीन नवीन काढायच्या शोधून की सगळ्यात कसा घोटाळा झालेला आहे, सगळं कसं फेल गेलेलं आहे आणि नंतर स्वतःच तोंड घशी पडायचं, हेच विरोधकांचं चाललेलं आहे. आता त्यांना पराभव जर समोर दिसत असेल तर त्या पराभवापासून वाचायचं कसं, कसा बचाव करायचा, ते संकट जे आलंय त्याला कोणतं औषध आहे हे आता शोधण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे आणि त्यासाठी मग असे वेगवेगळे मुद्दे काढले जातात. आणि त्यातलाच आता एक नवीन मुद्दा त्यांना सापडलेला आहे, तो म्हणजे कोविशिल्ड लसीचा. ही लस आपल्याला माहितीच आहे की जेव्हा कोरोना काळ होता त्यावेळेला ही लस देण्यात आली. आता याच संदर्भामध्ये गेल्या वर्षी एक Jamie Scott म्हणून व्यक्ती आहे, त्याने ब्रिटनस्थित ही व्यक्ती आहे, त्याने या कंपनीच्या विरोधात ज्यांनी कोविशिल्ड ही लस काढली त्यांच्या विरोधामध्ये एक तक्रार केली. कारण का की त्याच्या मेंदूमध्ये रक्ताच्या गुठळ्या झाल्या होत्या, ज्याला थ्रोम्बोसिस असं म्हणतात. तर हे गुठळ्या झाल्यानंतर या गुठळ्या आपल्या लसीमुळे झालेल्या आहेत, कोविशिल्ड लसीमुळे, असा त्यांचा दावा आहे आणि त्या संदर्भात कोर्टामध्ये प्रकरण सुरू आहे.
तर त्या प्रकरणामध्ये ॲस्ट्राझेनेका ही जी कंपनी आहे, ज्यांनी ही लस तयार केलेली आहे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या साह्याने, तर त्यांनी असं म्हटलं की अशी शक्यता जी आहे ती अत्यंत दुर्मिळ आहे, पण होणारच नाही असं नाही, एखाद्याला असं होऊ शकतं, अशा पद्धतीने गुठळ्या होऊ शकतात, पण अत्यंत दुर्मिळ आहे ती, असं त्यांनी कोर्टामध्ये सांगितलं. आणि ते सांगितल्यानंतर त्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. आता काहींनी त्या बातम्या अशा पद्धतीने तयार केल्या, अशा पद्धतीने दाखवल्या, लोकांसमोर मांडल्या की जणू काही या कोविशिल्डमुळे सगळ्यांच्याच रक्ताच्या गुठळ्या होणार आहेत, सगळ्यांनाच हृदयविकाराचा झटका येणार आहे, सगळ्यांना त्रास व्हायला सुरुवात होणार आहे, धोक्याची घंटाच जणू काही वाजायला लागलेली आहे, असंही काही जणांनी अगदी मोठे मोठे मथळे छापले. काही जणांनी अगदी जबाबदारीने त्याची बातमी दिलेली आहे की ही अशा पद्धतीने झालं असेल तर ते होऊ शकतं, पण ते अत्यंत दुर्मिळ आहे, असा दावा ॲस्ट्राझेनेका कंपनी जी आहे त्यांनी केलेला आहे. हाच फॉर्म्युला नंतर आपल्या इथे सिरम इन्स्टिट्यूटने आणला आणि कोविशिल्ड ही लस पुरवलेली आहे सगळ्यांना. आता विरोधक जे आहेत ते सातत्याने दावा करायला लागलेले आहेत. akhilesh Yadav असतील, आम आदमी पार्टी असेल, काँग्रेस असेल, सगळ्यांनी आरोप करायला सुरुवात केली की Narendra Modi सरकारने विषारी लस सगळ्यांना दिलेली आहे, त्यामुळे सगळ्यांवर त्याचा परिणाम होणार आहे, रक्ताच्या गुठळ्या होतील, हृदयविकाराचे झटके येतील, त्यामुळे सरकारने आता जनतेची माफी मागायला पाहिजे. मी कशात काय नाही, काही माहिती नाही आपल्याला, काय नेमकं घडलेलं आहे, काय प्रकरण आहे, कोणती लक्षणं दिसत होती त्या व्यक्तीमध्ये, वैद्यकीयदृष्ट्या काय काय त्याच्यामधलं आहे, छोट्या छोट्या बारीक सारीक गोष्टी, या कशाची काय शहानिशा करायची नाही, काही माहिती घ्यायची नाही, बातम्या पसरवायच्या. आणि त्यातून त्यांना वाटतं की आपण अशा बातम्या पसरवल्या की लोकांचा आपल्यावर विश्वास बसेल, आणि आपल्यावर विश्वास बसण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या सरकारवरचा विश्वास उडेल, हा तरी याच्यात तरी आपण सफल होऊ, यशस्वी होऊ, असा त्यांचा विचार आहे आणि तोच चाललेला आहे प्रयत्न. पण त्याच्यात त्यांना अजिबातच यश येत नाही, कधी आलेलं नाही. इतक्या वेळेला त्यांनी अशा सगळ्या भंपक आणि खोट्या बातम्या पसरवल्या. तर अशी बातमी त्यांनी पसरवण्यास सुरुवात केली. आता या संदर्भात News Danka ने जेव्हा काही या क्षेत्रातले तज्ज्ञ जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, त्यातल्या nilimakshirsagar ज्या ICMRच्या क्लिनिकल फार्मॅकोलॉजिस्ट आहेत किंवा त्या त्यांच्याकडे ती जबाबदारी होती, त्याशिवाय त्या KEMच्या डीनसुद्धा राहिलेल्या आहेत, त्यांच्याशी संपर्क साधला, संवाद साधला, तेव्हा त्यांनी सांगितलं की जेव्हा जेव्हा अशी औषधं, नवीन औषधं किंवा लस तयार करण्यात येते तेव्हा त्याच्यामध्ये असा प्रयत्न असतो की साधारणपणे 60-70% ती प्रभावी होईल, लस होईल, औषध असेल तर ते 60-70% प्रभावी होऊ शकतं.
कारण का काही लोकांना त्याचा वेगळ्या पद्धतीने त्रास होऊ शकतो, एखादी ॲलर्जी असू शकते, एखाद्याला त्वचेवर काही चट्टे उमटू शकतात, एखाद्याला डोळ्याला त्रास होऊ शकतो, एखाद्याला आणखी काही होऊ शकतं, ताप येऊ शकतो. म्हणजे ती लस घ्यायचीच नाही एखाद्याला त्रास झाला म्हणून असं अजिबात नसतं. 100 जणांमधल्या 2 जणांना ताप आला त्या लसीमुळे किंवा काहीतरी वेगळा त्रास झाला तर म्हणून 98 लोकांना लस द्यायचीच नाही, लसच बंद करून टाका असा मूर्खपणा कोणी करत नाही. तर त्यामुळे ही जेव्हा कोणती लस बनवण्यात येते, औषध बनवण्यात येतं, तेव्हा त्याचं प्रभावी असण्याचे जे टक्का असतो तो किती जास्त आहे हे बघितलं जातं आणि त्यानुसार ती उपलब्ध करून दिली जाते. तशीच ही लस जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आली आणि ती उपलब्ध करून दिल्या आज असंख्य लोकांनी, करोडो लोकांनी जगभरातल्या ती घेतलेली आहे. एखाद्या व्यक्तीला त्याचा त्रास झालाय, तो त्रास खरोखरच त्यापासून झालेला आहे का, झाला असेल तर निश्चितपणे त्यावर कारवाई होईल. पण म्हणजेच लस जी आहे ती निकामी आहे, लस बाकीच्यांना त्रासदायक ठरली असं कुठेही दिसलं नाही. बरं, त्यावेळेला nilimakshirsagar म्हणतात की ज्या वेळेला करोना आला त्यावेळेला अशा लसीची अत्यंत आवश्यकता होती. जी कोणती प्रभावी लस असेल ती देणं आवश्यक होतं आणि कोव्हिशिल्ड लस आल्यानंतर ती तात्काळ दिली गेली. WHOने सुद्धा, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे त्यांनी सुद्धा हेच म्हटलं होतं की अशा पद्धतीने जर 50% प्रभावी लस जरी असेल तरी ती उपलब्ध करून द्या. म्हणजे काय, तर 50% लोक जगभरातले जे असतील ते तरी त्याच्यामधून या रोगातून मुक्त होतील किंवा बचावतील. बाकीच्यांवर काही समजा लक्षणं दिसली किंवा काही त्याचे थोडेसे विपरीत परिणाम दिसले तर आपण ते सुधारू शकतो. पण अजिबातच लस नाहीये, कोणालाच लस मिळू नये जोपर्यंत 100% प्रभावी होत नाही अशी जर वाट बघत बसलो असतो तर कित्येक लोक मृत्युमुखी पडले असते आणखी. पण ही अक्कल विरोधकांना कुठे आहे? त्यांना वैद्यकीय भाषा कळतच नाही, राजकीय भाषा कळते आणि दुसऱ्या पक्षाचं विरोधात काहीतरी अशा बातम्या पसरवल्या की आपण जिंकू, आपल्यावर विश्वास बसेल असं त्यांना वाटायला लागतं. याच संदर्भात जेव्हा ICMRचे माजी संचालक डॉक्टर गंगाखेडेकर यांना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की असं काहीतरी असू शकतं, पण ते 10 लाखामध्ये 6-7 लोकांना होऊ शकेल, झालंच तर, अगदी लाखो लोकांना होणार नाही. आणि त्याशिवाय एक महत्त्वाचं त्यांनी सांगितलं तो म्हणजे पहिला डोस ज्या वेळेला या लसीचा देण्यात आला तो पहिला डोस दिल्यानंतर पहिल्या 40 एक दिवसामध्ये जर काही लक्षणं दिसली तरच ती लक्षणं दिसू शकतात, त्रासदायक ठरू शकतात, अन्यथा पुढे कधीच नाही. म्हणजे पुढचा दुसरा डोस जो आहे तो दिला तर त्यानंतर ते अजिबात अशी लक्षणं दिसणार नाहीत. आणि आता तर किती वर्ष झालेली आहेत, 2, 2.5 किंवा 3 वर्ष सुद्धा झालेली आपण म्हणू शकतो. इतक्या वर्षांत अजूनही कोणालाही लक्षणं मोठ्या प्रमाणात दिसलेली नाहीत. ही जी काय Jamie Scott यांची घटना सांगितली ती सुद्धा परदेशातली आहे. परदेशात अशा काही डझन घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत असं म्हटलं जातंय, पण त्या त्या लशीमुळेच घडलेल्या आहेत का याचा अजून शोध लावायचा आहे, याचा तपास करायचा आहे. त्या आधीच इकडे ढोल बडवायला सुरुवात झाली की लस विषारी आहे आणि याचा त्रास व्हायला लागला. इतकी बेजबाबदार विधानं विरोधी पक्ष कसा काय करू शकतो? इतकी बेजबाबदार बातम्या ज्या आहेत त्या प्रसार माध्यमातून कशा काय प्रसिद्ध होऊ शकतात? कशी काय शंका उपस्थित केली जाऊ शकते ज्याच्यामुळे लाखो करोडो लोक जे आहेत त्यांच्यामध्ये एक भीती निर्माण होईल? हे बेजबाबदारपणा आपण कसा काय करू शकतो? केवळ सत्ता जिंकण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी, विरोधी पक्ष सत्तेवर यावा यासाठी की विरोधी पक्षांना असं वाटत असेल की भाजप हा पक्ष जो आहे तो सत्तेपासून खाली खेचण्यासाठी आपण अशा पद्धतीचाही वापर करूया प्रचाराचा, हा कसा काय विचार केला जाऊ शकतो? देशाच्या हिताचा विचार न करता अशा पद्धतीने विचार केला जातो. हेच विरोधक जे आहेत ते बेजबाबदार केवळ आत्ताच नाही आहेत. जेव्हा ही लस आली होती, Narendra Modi यांनी ही लस जी आहे ती सगळ्यांना उपलब्ध करा पूर्ण देशभर असं जेव्हा सांगितलं तेव्हा हेच सगळे विरोधक म्हणत होते ही भाजपाची लस आहे, आम्ही ती घेणार नाही. लपून छपून घेतलीच असणार त्यांनी, पण जसे अनेक नेते दाखवत होते की आम्ही लस घेतली जेणेकरून लोकांमध्ये त्याचा प्रचार व्हावा, तसं या काही विरोधकांनी केलं नाही. akhilesh Yadav असतील, राहुल गांधी असतील, यांनी लस घेतली नाही असं म्हटलं जातं, प्रत्यक्षात घेतली असेल आणि ते काय करोनापेक्षा श्रेष्ठ नाही आहेत, तर त्यांनी लस घेतली असणार. पण आज 2 वर्ष झाली, 3 वर्ष झाली, आपण पाहतोय इतक्या लोकांनी, करोडो लोकांनी लस घेतली, किती लोकांच्या अशा केसेस आल्या, किती लोकांनी अशा पद्धतीने तक्रारी केल्या, कोणीच केलेलं नाहीये. मग एखादी घटना कुठेतरी घडली, 10 घटना घडल्या जगामध्ये, तर लगेच संपूर्ण जगाला धोका निर्माण झाला अशा पद्धतीने ढोल का बडवण्यात येतो? तर विरोधी पक्ष विशेषतः आता ह्या सगळ्या कोविशिल्ड प्रकरणाचा हा सगळा बबरा का करतायत, तर त्यांनाही आपला पराभव दिसू लागलेला आहे, पराभवाची लक्षणं दिसायला लागली आहेत आणि मग त्यावर औषध काय, तर ही लस. त्यासाठीच हा सगळा प्रयत्न चालू आहे. तर आतापर्यंत इतक्या वर्षात जे जे प्रयत्न केले त्यात आता या नव्या प्रयत्नाची भर पडलेली आहे, एवढंच म्हणता येऊ शकतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.